सच्ची सॉरी नितेश दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. प्रशांत दादा हाय, नमस्कार. हाय बाय भाभी. नवीन असाल तर लाईव्ह लाईक करा.
कुठून आहात? मी आहे रत्नागिरीमधून, कोकणातून. प्लीज लाईव्हला लाईक करा, फर्स्ट लाईक करा पटकन. कोण लाईक करतोय? लाईक लाईक करा, फर्स्ट लाईक करा, चला पटपट. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? लाईव्हला लाईक केलं तर खूप बरं होईल. माणिक, ओके ओके ओके. नाथ पाटलाचा हाय, नमस्कार, स्वागत आहे. झालं का चहा पाणी? ताई, मी तुम्हाला ऑनली ऑन मराठी कमेंट टाका सगळ्यांनी. आपली मातृभाषा मराठी आहे तर मराठी कमेंट टाका. आणि मी मराठी आहे बरं का, मीच मराठी आहे मेन म्हणजे. Like done, thank you Manik दादा, thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल. सगळं टाक भांडी. ओ थांब, चहा गरम आहे, थांब. या सगळ्यांनी चहा घ्यायला, पण ब्लॅक टी आहे हा. चहा चहा घेत नसेल शक्यतो नाही हो, 7 वाजता चहा. हो का? का रे सचिन दादा, कुठे आहेस? नमस्कार राकेश दादा, झालं का जेवण? सॉरी, झालं का चहा वगैरे? मोठा डिश आणायचं होतं. नमस्कार नमस्कार. बिस्किट मुलांचं चालू होतं, मुलं बिस्किट, चहा बिस्किट खाते. तुम्ही दोघांनी खाली बसा खायला. ठीक आहे. रत्नागिरीमध्ये चहा गरम आहे. नेहमी टाक चारा काढायला. हो हो, बरोबर आहे ना. चिवडा. या मग ठाण्याला. हो का? तुला पण दे.
अश्विनी ताई हाय, नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुझं चहा पाणी? ये चहा प्यायला. तब्येत बरी आहे का? तब्येत बरी आहे का? लेट लाईव्ह घेतलीस ग. हो ना, चहा आत्ता. हो, आता चहा घेते. जा ए हिला दे. आत्ता घ्यायला लागली चहा. जा बस होतो. आहे ठीक. हो का? गेली काय? काय गेली काय? गाव रत्नागिरी. लाईक करा सर्वांना पटपट. या सगळ्यांनी चहा घ्यायला. तिला दे रे, तिला दे. सच्चा काय होतंय बघ ना, काय होतंय. मला वाटले गेले का काय. ए अश्विनी, माकडाचा व्हिडिओ बघितलास का? माकडाचा माकडाचा व्हिडिओ बघितलास का? मला घालवायला बसलाय. माकडं मारतोयस का? दाखवा, आवाज येतोय त्याचा. चहा घेतोय राकेश दादा, चहा घेते. दोघं जण चहा घेतात, बहीण भाऊ. या सगळ्यांनी चहा घ्यायला. संभवनी चहा केलाय बरं का. अश्विनी, सचिन, राकेश दादा, माझ्या मुलाने चहा केलाय. किती दिला मला चहा बघ, एक कप भरून दिला नाही. अगं गावाकडं घुमाकडे. लाईक करा सर्वांनी पटपट. नाही, मी इथंच आहे. Good evening, good evening Raj Rish दादा, परेश, स्वागत आहे परेश दादा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी या चहा घ्यायला. हाय ताई, हाय दिनेश दादा, नमस्कार. लाईक करा सर्वांनी पटपट. संभवनी चहा बनवलाय ग. कमी पी चहा. हो, कमीच पिते. पंकज दादा नमस्कार. कोरो आहे का चहा? कोरा आहे हो, कोरा आहे चहा. हे बघ ना, कोरा चहा आहे, दुधाचा घेत नाही मी. पण लय लय गोड केला, लय लय साखर टाकलेस बघ. रात्री मला शेवट कोणतरी शिव्या देत होतं. हो का? बाकीचे भाऊ कुठे गेले? ते संध्याकाळी येतील. कोणी शिव्या दिल्या तुला? कोणी शिव्या दिल्या रात्री तुला? नीलू फुलेने की काजलनी? काजल. आज बघ सचिन आणि नील भोसले, तुमच्या दोघांची आज काय खरं नाहीये. आज ती काजल तिच्या नवऱ्याला घेऊन येणार आहे. बसा, जास्त चहा पिऊ नका. हो का अशोक दादा? तुमचं झालं का सगळ्यांचे चहा पाणी? सच्चा तुलाच मस्त दिले. हाय नमस्कार DS दादा. या सगळ्यांनी चहा घ्यायला, ब्लॅक टी. तिला पण दे. काजलचा कोण होता काय माहिती. ए पण आज ती कालच म्हणले मी नवऱ्याला घेऊन येणार म्हणून. बस आता मग सचिन तू आणि हे नील पाटीला तेल लावून राहा. दादा देत नाही, येऊ देत. बस मग आता रात्री बघ येणार आहे ते. जा. हो, मी पण चहा पितो, या चहा घ्यायला. हो, चालू द्या चालू द्या अशोक दादा. रात्री आपल्या मोठ्या दुसऱ्या चॅनलला बघा मग, त्या चॅनलवर, दुसऱ्या चॅनलवर.
मम्मा.
डोळे फोड म्हणजे तुला समजल गाऊनवर आहे का ड्रेसवर आहे. बैल तयारच आहे. ह्याच्यावर घाल बैल. नितीन, नितीन नीट बोल. राम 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 दादा. त्याच्यावर घाल, त्याच्यावर बैल घाल, त्याला हक्कलपट्टी कर त्याची. ताई चहा बिस्किट खायला या. हो दिनेश दादा या तुम्ही पण. <laughs> नितीन नीट कमेंट कर. नमस्कार मॅडम. नमस्कार सचिन दादा. झालं का चहा पाणी तुमचं? काय होतं? जा की बस एका ठिकाणी खा. आणि तू काय एवढी बिस्किट एकट्याच खातोस का? नखरे करतोय. धर बाबा. नुसती मस्ती नुसती. तुझ्यापेक्षा भारी भाषा येते नितीन मला. जाऊ दे सच्चा, कर चालू मग. हो कर, होऊ दे सचिन, चल घे तुझ्या तुझ्या ह्याच्यावर ये सचिन, तुझ्या मुद्द्यावर ये. अश्विनी, सचिन बोलतो ना, बरोबर बोलतो. सो सच्चा चालू झाली की एकच नाही ऐकत नाही. हो ना, मग पार सोडूनच पाठवीन तुला नितीन इथनं, समजलं का? पटपट पटपट डीजे तुमच्या बहिणी. चला पटपट पटपट कमेंट करा.
हॅलो, नमस्कार. नमस्कार मॅडम, नमस्कार. तिला रोज नवीन मला लागतो. जय शिवराय सचिन. हाय, नमस्कार. नमस्कार दादा. सचिन. कमेंट अजित, कमेंट नीट कर. कुठे असता मॅडम गाव कोणते? गाव आहे रत्नागिरी. बहीण आले आता सच्चा मी. आपल्या आई बहीण नाहीत का? नाही, त्यांनी सोडली नाहीत. त्यांनी सोडली नाहीत. त्यांनी त्यांच्या आया बहिणी सोडून दिले हो, म्हणून अशी भाषा वापरतात. कमेंट करताना विचार करायचा आधी.
बहिणीला असं बोलतात का? मयुरीताई नमस्कार. नमस्कार दिलजरे. झालं का चहा पाणी? दिलजले चहा पाणी झालं. अश्विनी ताई नमस्कार. सगळ्यांनी लाईक करा पटपट. लाईक करा, कमेंट करा. हाय नमस्कार ताई. ताई चहा घेतला का? हो, चहा झाला माझा. तुमचं झालं का चहा पाणी? सगळ्यांचं तुमचं चहा पाणी झालं का? प्लीज लाईव्ह लाईक करा पटपट. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. मोहित ताई याचा लाईव्हमधील सर्व भाऊ बहिणींचा स्वागत, बहिणींचा मानाचा सन्मान. नमस्कार. लाईक करा आणि पटपट. होय, हो का? नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पण काय करणार, पण अच्छा असतात घेऊन उसात घेऊन घेतात. हो का? लाईक करा पटपट सर्वांना. लाईक केला आहे 9 नंबर. हो ना राकेश दादा, बोलताना विचार करून बोलत जावा. आपण पण घरी बहीण आहे. त्यांना असतं तर बोलले असते का? सांगा बरं राकेश दादा, असे बोलले असते का? अशी भाषा वापरलं असतं का? कुठून आहे मॅडम तुम्ही? मी रत्नागिरीहून आहे आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह संध्याकाळी 9 वाजता आहे. सगळ्यांनी यावं. राकेश दादा, सगळ्यांनी या. आपल्या माझ्या मुलीचं चॅनलवरती लाईव्ह असते. तो आपला चॅनल मोनो आहे. लाईक केलं ताई 10 नंबर. Thank you दादा. मुकेश दादा, आपल्या दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह 9 वाजता असते, तर प्लीज सगळ्यांनी 9 वाजता लाईव्हला या. तो आपला चॅनल मोनो आहे. भावानो, आपण शिवाजी महाराज साहेबां महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संत महापुरुषांचा महाराष्ट्रात राहतो, UP बिहारमध्ये नाही राहत. मुलींचा आदर करा, कमेंट सांभाळून करा. ताई बोला, दीदी बोला. ए मी भांडी धुवून ठेवली, डबा बनवून ठेवा. आवर सायकल तिला ते खात असं तर हाताने सांग ते सांगितले समजत नाही. थंडी कशी आहे रत्नागिरीमध्ये? थंडी आहे ना. विशाल, लाईव्ह लाईक केलं तर खूप बरं होईल. सगळ्यांनी सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा प्लीज.
खा. तू खा. लाईक करा, कमेंट करा. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मूर्ख असतो, बरोबर ना? ठेवून दे रे सावकर, वाजवू नको. राईट सच्चा. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा सहन करणार करायचाच नसतो. अन्याय सहन करायचाच नाही. मेन म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्याचं तेवढी ताकद पाहिजे. आपण काय कोणाचे 5-50 खातोय थोडंच. अरे सुच्चा, काय होते? कमेंट दिसत नाही का? हो, व्हिडिओ असतात माझे. माकडीना बुटकीचा फोटो ठेवला. ए, माकडाचा व्हिडिओ बघितलात काय? माकडाचा व्हिडिओ की मी आज सकाळी व्हिडिओला चॅनलला. ए जा निघ जा, तू पण चालव सायकल, मी येते थोडा वेळ नंतर. अभ्यास करायचा आणि लोकांना बघ, मागं पुढं गाड्या विड्या बघ आणि सायकल चालव. मस्त विलास दादा, मस्त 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 मस्त. म्हणजे उमेश, हे काय तो सचिन दादा, ह्याचा उमेशचा नंबर घे बरं, देतोय बघ. त्याचा नंबर घे, नाही तर तुझा नंबर दे त्याला. शांत बस. सचिन, या उम्याचा नंबर घे, उम्याचा नंबर घे, उम्याचा. दादा गेला सायकल चालवायला. कमेंट काय येत नाही अश्विनी?
मला कमेंट दिसत नाही. कशा काय? अश्विनी कुठे गेली? अश्विनी कुठे आहे? अश्विनी, उमेश नंबर मागतोय बघ. आहे नाहीच म्हणून कुठे गेले? तू दिसत नाहीस. अगं हो, काहीतरी झालंय प्रॉब्लेम म्हणून दिसत नाही मी. काहीतरी झालंय बरं का. तर मी करेन नंतर, बघूया नंतर परत. मग ती बंद केल्यावर परत दुसरी लाईव्ह चालू होते, म्हणून मी नाही केले बंद. जशी चालते तशी चालू दिली आहे बरं का. चला पटपट पटपट लाईक करा, कमेंट करा. थांब, जायचं, थांब थांब थोडा वेळ. 5:30ला जाऊया, 5:30ला जाऊया. दादा तोपर्यंत गेला. ये ए, क्या हुआ? नमस्कार नमस्कार नमस्कार. ओके, मी किती वेळेस जाऊन आले. हो काय? मला वाटलं माझा प्रॉब्लेम दिसतोय. अगं नाही मयुरीताई साहेब, नमस्कार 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 दादा. अगं काय माहिती अचानकच ते लाईव्ह नाही का असं हँग झालं, हँग हँग झालं, हँग हँग व्हायला लागला मोबाईल आणि मी बोलतच नव्हती आणि असंच नाही का असंच आपोआप तोंड हलत राहिलंय तिथं लाईव्हला दिसतोय आणि <laughs> आपोआपच असं झालंय. म्हटलं जाऊ दे चला, म्हटलं आता लाईव्ह बंद केली, लाईव्ह बंद केली, लाईव्ह बंद केली, दुसऱ्यांदा लाईव्ह चालू करायला होते. मग मग आलेली सगळी लोकं जातात. तुझी लाईव्ह ऑफ का झाली सारखी दिसते? हा माकडे दोन नाही ना, तसं स्टॉप नाही झाली. बोला. एक जागेवर तोंड उघडा करून बसले आहे. <laughs> हो, तसंच झालंय, तसंच झालंय, तसंच झालंय. म्हणून ते मी बंद केली होती, बंद करत होते, पण परत म्हटलं जातील परत येणार नाहीत, म्हणून मी नाही केले. तसंच होतं एका जागेवर. सच्चा हो का? एकाच जागेवर तोंड उघडत राहिलंय. <laughs> एका जागेवर तोंड उघडून राहिलंय. हो ना, एका जागेवर तोंड उघडून करून बसली आहे. <laughs> तसं झालं होतं, मला पण तसंच दिसलं, म्हणून मी असंच म्हटलं चला हाय तसंच राहू दे आता. ए इकडे. सच्चा हो का? अगं देऊन टाक. अगं बंद करून चालू करून बघ ना. हो बंद करते बरं, थांबा लगेच करते बंद. बंद करते लगेच, 2 मिनिटातच चालू करते हा लगेच.